नरेश जोशी एक उद्योजक म्हणून लोकांसमोर आले. त्यानंतर माधवीताई जोशी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम करत आणि उपक्रम करत त्यांनी त्यांची ओळख तयार केली. माधवी जोशी आणि नरेश जोशी हे दाम्पत्य अचानक karjat नगरीत कसे आणि संपूर्ण गावभर माधवी जोशी यांचे भावी खासदार म्हणून बॅनर कसे असा प्रश्न संपूर्ण जनतेला पडला. प्रसिद्धीसाठी पब्लिसिटी स्टंट करणारे कोणी बहुरूपी असावेत असं म्हणत लोकांनी त्यांना इग्नोर केलं. पण समाजकारण करता करता माधवी जोशी आणि नरेश जोशी राजकारणात गेले आणि राजकीय विवादातून बहुचर्चेत आले. काही महिन्यांपूर्वी नरेश जोशी बोगस कलेक्टर आहेत आणि त्यांनी लोकांची फसवणूक केली आहे असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये नरेश जोशी कोणाच्या तरी हातापाया पडताना दिसून आले. त्या व्हिडिओ मागची पूर्ण कहाणी अजूनही समजली नाही, पण डेप्युटी कलेक्टरचं कार्ड घेऊन नरेश जोशी लोकांची फसवणूक करायचे आणि कामांची अफरातफरी करायचे अशी जनचर्चा सुरू झाली.
प्रॉपर्टी में
मैं काम करके दूंगा.
अभी तक काम किया?
बोलो तुम, हाथ जोड़ के बोलो उनको.
नहीं, काम क्या किया?
मैं काम करके दूंगा आपका.
नहीं, क्या अभी तक काम क्या हुआ?
जो भी काम है आपका, काम करके दूंगा, प्लीज.
आपने हमसे झूठ क्यों बोला जोशी साहब कि आप डिप्टी कलेक्टर है, ये बताओ.
Please sir.
नहीं, आपने इतना बड़ा झूठ क्यों बोला? आप डिप्टी कलेक्टर का बोगस I card लेके घूम रहे हैं, क्यों?
Please sir, please.
Please व्लीज नहीं, आप पहले ये बोलो, आप पे हमने गुना दाखिल करना कि क्या करना?
नहीं, मैं जितना पैसा आपको चाहे तो काम करके दूंगा या पैसा देता हूँ, प्लीज.
डिप्टी कलेक्टर का बोगस कार्ड लेके क्यों बताया आपने? सबको बताते हो. हाँ.
Please sir.
maharahshtra शासनाचं खोटं ID card घातलेला हा फोटो आणि नरेश जोशी वापरत असलेलं फेक डेप्युटी कलेक्टरच्या कार्डचा फोटो काही गोपनीय सूत्रांकडून मिळाला. त्यानंतर मोठ्या कौटुंबिक वादात नरेश जोशी सापडले आणि राजकारणात कित्येक दिवस दिसेनासे झाले. sharad pawar गटातील rashtravadi congress चे maharahshtra कार्यकारिणी सदस्य असणारे नरेश जोशी यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे का हे अजूनही अस्पष्ट आहे, कारण त्यांनी माधवी जोशी यांच्यासोबत वंचितमध्ये पक्षप्रवेश केल्याचं दिसत नाही आणि त्यांचे वंचितच्या बॅनरवर कुठेही फोटोसुद्धा नाही. कदाचित rashtravadi sharad pawar गटाचा छुपा पाठिंबा माधवी जोशी यांना देत वंचितला बळकट करण्याचा एखादा राजकीय डाव नरेश जोशी यांनी रचला असावा.
राजकारणात उतरून सामाजिक कार्य करूया अशी स्वप्न बघणारे नरेश जोशी राजकारणातून निवृत्त झाले की पुन्हा एकदा डेप्युटी कलेक्टरचं कार्ड आणि बॅग उचलून कामाला गेले हे कळायला मार्ग नाहीये. चांगलं समाजकारण सुरू असताना मध्येच राजकारणात एंट्री घेत माधवी जोशी यांनी मारलेले चुकीचे पब्लिसिटी स्टंट नरेश जोशी यांच्या राजकीय करिअरच्या मुळावर उठले असंच म्हणावं लागेल.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.